मी सकाळी साधारण 4-4:30 वाजता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मेसेज केला होता की या लेंडी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात परिसरातल्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, लोक गावामध्ये अडकलेले आहेत. बऱ्याच गाववाल्यांनी त्यांच्या मदतीनं, गाववाल्यांच्या मदतीनं लोक बाहेर काढलेले आहेत. पण आज इथं आपण बघतोय हसनाळ या ठिकाणी संपूर्ण गावाला पाण्यानं वेढा घेतला. गावातले बरीच लोक निघाली, पण जवळपास 5 ते 7 लोक मृत पावल्याचा अंदाज गाववाले व्यक्त करत आहेत. ते लोक घरातच आहेत. NDRF ची टीम या ठिकाणी आलेली आहे, तेही मदत कार्य या ठिकाणी करत आहेत. प्रशासन आहे. जे इथं पूरग्रस्त लोक होते, क्षतिग्रस्त लोक होते, त्यांना बाजूला त्या ठिकाणी प्रशासनानं हलवलेलं आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करत आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात या भागामध्ये पाणी येण्याचं प्रमाण ही पहिल्या वेळेसच आहे असं मला वाटतं, कारण लेंडी धरणाचं काम चालू आहे. वारंवार आमची जी इथं कृती समिती होती, राजू पाटील रावणगावकर असतील, माजी आमदार हनुमंतरावजी बेटमोगरेकर असतील, का आम्ही सर्वांनी माननीय प्रशासनाला विनंती केली होती की गळभरणी करण्याच्या पूर्वी या गावाचं पुनर्वसन करण्यात यावं, जेणेकरून अशी परिस्थिती उद्भवणार नाही. तरी पण प्रशासनानं त्या ठिकाणी पोलीस फोर्स लावून गळभरणी केली. आज आपण बघतोय ही परिस्थिती या ठिकाणी गावावर उद्भवलेली आहे. आज हसनाळ असेल, भिंगोली असेल, रावणगाव असेल, भेंडेगाव असेल, भाटापूर असेल, अशा अनेक गावं, 10 ते 12 गावं लेंडी परिसरातली ही पाण्याखाली गेलेली पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळत आहे.